पुणे महानगरपालिकेचे स्वातंत्र्य सेनानी हकीम अजमल खान उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक सायन्स ज्युनियर कॉलेज, येरवडा, पुणे यांचे महाराष्ट्र दहावी व बारावी बोर्ड परीक्षांचे गौरवशाली निकाल. गेल्या यशस्वी परंपरेप्रमाणे यंदाही पुणे महानगरपालिकेचे स्वातंत्र्य सेनानी हकीम अजमल खान उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक सायन्स ज्युनियर कॉलेज, येरवडा, पुणे यांनी शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल कामगिरी केली आहे. दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून बारावीचा निकाल नव्वद टक्के इतका आहे. दहावी परीक्षेत एकूण एकशे सव्वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी आठ विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यांसह बासष्ट विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत आणि छप्पन विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणीत यश मिळवलं आहे. दहावीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थिनी: खान सालेहा सलीम त्र्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, कुरेशी तजैन फातिमा अब्दुल वहाब एक्क्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, शेख साबेरा मोहम्मद हनीफ एक्क्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के. बारावी science junior college for girls या वर्गात एकूण साठ विद्यार्थिनी सहभागी झाल्या. त्यापैकी सहा विद्यार्थिनींना प्रथम श्रेणीत, एकोणतीस विद्यार्थिनींना द्वितीय श्रेणीत आणि एकोणीस विद्यार्थिनींना तृतीय श्रेणीत यश मिळाले. एकूण निकाल नव्वद टक्के लागलाय. बारावीत विशेष यश संपादन केलेल्या विद्यार्थिनी असे: बाबुडे सबा मेहबूब चौऱ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के, बाजे मुस्कान जाफर पासष्ट पूर्णांक पन्नास टक्के, अन्सारी सना अफसर चौसष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के. या उल्लेखनीय यशाबद्दल पुणे महानगरपालिकेच्या माध्यमिक व तांत्रिक शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकारी आशा उबाळे मॅडम आणि उपशिक्षणाधिकारी दामोदर उंडे सर यांनी विद्यार्थ्यांचे तसेच शाळा व कॉलेजच्या प्राचार्य श्रीमती शेख सफिया शाहिद, सौ खान परवीन निसार, सौ अरब शबाना रिझवान, सय्यद शकील निहत जबीन, कमटे रुही इम्रान, सागरी मोहम्मद खालिद, शेख फौजिया आरिफ, शेख हिना कौसर, बळीराम बडे सर, बीबी फातिमा, सौ फरानाज, Sumaiya miss, Dawood sir, Rizwan miss, Saima miss, Sophia miss, Nida miss, Ayesha miss, Shrikant sir आणि सर्व शिक्षकीय व अशिक्षक अशिक्षकीय कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.